नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती आहे. आज आपण सी बी सी टेस्ट कशासाठी करतात, सी बी सी टेस्टचे फायदे काय आणि सी बी सी टेस्ट कोणी केली पाहिजे, हे सर्व काही आपण यामध्ये पाहणार आहोत. चला आता व्हिडिओला सुरुवात.
करूया.
सर्वप्रथम सी बी सी टेस्टचा फुल फॉर्म पाहूया. सी बी सी टेस्टला कम्प्लीट ब्लड काउंट असे म्हणतात किंवा टोटल ब्लड काउंट असेही म्हणतात. सी टेस्टमध्ये तुम्हाला काय काय समजते? सर्वप्रथम मित्रांनो, सी बी सीमध्ये तुम्हाला तुमच्या शरीरातील रक्ताची लेवल समजते, जे की हेमोग्लोबिनचं प्रमाण किती पर्सेंटेजमध्ये आहे हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर व्हाईट ब्लड सेल, ज्याला की आपण डब्ल्यू बी सी काउंट असे म्हणतो, तोही तुम्हाला सी बी सी टेस्टमध्ये लक्षात येऊन जाईल. त्यानंतर red blood cell R B C count, नंतर पी एल टी जसं की प्लेटलेट काउंट असे आपण त्याला म्हणतो. हे तीन काउंट झाले प्रमुख मित्रांनो, W B C count, R B C count आणि प्लेटलेट काउंट, हे तीन काउंट प्रमुख असतात सी बी सी टेस्टमध्ये. त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण किती पर्सेंटेजमध्ये आहे हे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. त्यानंतर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिनचं प्रमाण किती पर्सेंटेजमध्ये आहे हेही तुमच्या लक्षात येऊन जाईल. सी बी सी टेस्ट कोणी केली पाहिजे? मित्रांनो, ज्या व्यक्तीला खोकला, ताप, सर्दी, अंगदुखी, डोकेदुखी किंवा इतर कुठलं दुखणं आहे त्या व्यक्तीने सी बी सी टेस्ट करणं गरजेचं आहे. सी बी सी रिपोर्ट कोणाला दाखवावा? मित्रांनो, सी बी सीचा रिपोर्ट तुम्ही कुठल्याही जनरल फिजिशियनला, कुठल्याही जनरल फिजिशियन डॉक्टरांना दाखवू शकता किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरांनाही दाखवू शकता.